शेतकरी मित्रांनो नमस्कार. Techno Farming या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गांडूळ खताचे पिकात होणारे फायदे तसेच गांडूळ खत वापरल्यावरती आपल्याला आपल्या जमिनीत काय बदल हा पाहावयास मिळतो, तर अशा सर्व माहितीवरती आज आपण चर्चा करणार आहोत. माहिती घेण्याआधी अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात रासायनिक खतांचा प्रमाणापेक्षा जास्त वापर शेतकरी बंधू करत आहे व त्याचा दुष्परिणाम आपल्याला पिकांमध्ये व जमिनीमध्ये हा पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पूर्वी शेतीत आपण शेणखत, कंपोस्ट खत व गाळाचे खत तसेच पिकांची फेरफालट आपण करायचो, त्यामुळे जमिनीची जी काही सुपीकता आहे ही टिकून होती. तर त्याच जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी आपण गांडूळ खताचे महत्त्व आज जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला गांडूळ खताविषयी संपूर्ण माहिती ही मिळेल. शेतकरी मित्रांनो, गांडुळाच्या शरीरात आपल्याला प्रोटोलेटिक, सेल्युलोलिटिक व लिग्नोलेटिक अशा विविध प्रकारचे एन्झाईम्स असतात. त्यामुळे जमिनीतील विविध प्रक्रिया होऊन झाडाला अन्नद्रव्य हे मिळत असतात, झाडाला संपूर्ण पोषण देते. तर वाढत्या केमिकल व रासायनिक खतांमुळे आपले जे शेतकऱ्यांचे मित्र आहे ते मारले जात आहे व दिवसेंदिवस आपल्याला जमिनीची जी काही पोत आहे व सुपीकता आहे ही खराब होताना दिसून येत आहे. पर्यायी आपले जे काही उत्पादन आहे ते फार कमी होत चाललेले आहे. तर आज आपण व्हिडिओमध्ये गांडूळ खताविषयी संपूर्ण माहिती व त्याचे फायदे बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, गांडूळ खत वापरल्यामुळे आपल्याला काय फायदे हे पाहावयास मिळतात. शेतकरी मित्रांनो, गांडूळ खताचा वापर केल्यावर आपल्या जमिनीची सुपीकता वाढते, तसेच सोबत पिकाला आवश्यक अन्नद्रव्य हे मिळत असतात. गांडूळ खताचा वापर केल्यावर त्यातील असणाऱ्या सूक्ष्म जीवाणूंमुळे जे रोगकारक जीवाणू आहेत यांचा नायनाट होत असतो, त्यामुळे पीक हे कमी रोगाला बळी पडत असते. शेतकरी मित्रांनो, गांडूळ खत वापरल्यामुळे पाण्याचा निचरा हा योग्य प्रमाणात होतो, तसेच जमिनीची जी काही जलधारण क्षमता आहे तर ही जलधारण क्षमता वाढत असते. तसेच गांडूळ खत वापरल्याने जमिनीची जी काही धूप आहे ही धूप कमी होत असते, त्यामुळे जमिनीची पोत ही टिकून राहते व आपल्याला उत्पादनात देखील मदत होत असते. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता गांडूळ खतामध्ये काय घटक हे पाहावयास मिळतात, तर गांडूळ खतामध्ये आपल्याला ह्युमस हे 40 ते 50% पाहावयास मिळते. तसेच याच्यात ऑर्गॅनिक कार्बन हा 40 ते 57% आपल्याला पाहावयास मिळतो. तसेच याच्यात हायड्रोजन हा 8%, ऑक्सिजन हा 33 ते 54%, तसेच सल्फर हे 0.7%, तसेच नायट्रोजन हे 5 ते 7% आपल्याला पाहावयास मिळते. तसेच याच्यामध्ये मोनोसॅकॅरिड व पॉलिसॅकॅरिड यासारखी पिष्टमय पदार्थ असतात. तसेच ॲमिनो ॲसिड, प्रोटीन व ह्युमस यामुळे पिकाची आपल्याला निरोगी वाढ ही होताना दिसून येत असते. तसेच इतर सूक्ष्मद्रव्यसुद्धा त्याच्यामध्ये असतात.
शेतकरी मित्रांनो, जे आपले गांडूळ असतात तर यांची जी काही विष्ठा आपल्या जमिनीमध्ये पडत असते तर या विष्ठामध्ये नत्राचे प्रमाण हे जमिनीच्या 5 पट असते. तसेच स्फुरदचे प्रमाण हे जमिनीच्या 7 पट असते, तर पालाश हे जमिनीच्या 11 पटीने जास्त असते. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर का रासायनिक खतांच्या तुलनेत जर का विचार केला तर गांडूळ खतामध्ये सुद्धा NPKचे प्रमाण हे भरपूर प्रमाणात आहे. तर आपण जर का गांडूळ खत हे नियमित वापरत राहिलो तर आपलं रासायनिक खतांमध्ये बचत होऊ शकते. त्यामुळे आपला जो काही उत्पादन खर्च आहे तर हा उत्पादन खर्चसुद्धा आपला कमी होऊ शकतो. त्यामुळे आपण जर का गांडूळ खताचा आपल्या जमिनीत नियमित वापर करत राहिलो तर त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला फायदा होताना हा दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, तसेच गांडूळ हे आपल्या जमिनीमध्ये एक प्रकारची प्रक्रिया करत असते, म्हणजे खालच्या थराची जी काही माती आहे ही वरती आणून तिची सुपीकता त्या ठिकाणी वाढवत असते. त्यामुळे आपल्या जमिनीची जी काही पोत आहे ही पोत सुधारते व त्यामुळे आपला जो काही जमिनीचा सामू आहे हा सामूसुद्धा व्यवस्थित राहतो. शेतकरी मित्रांनो, गांडूळ खत वापरल्यामुळे आपल्याला आपले पीक हे निरोगी दिसत असते. तसेच आपल्या पिकात विविध फायदे आपल्याला पाहावयास मिळतात व त्याच्यामुळे आपले जे काही उत्पादन आहे हे उत्पादनसुद्धा वाढत असते. त्याच्यामुळे गांडूळ खत हे फार महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या जमिनीत नियमित त्याचा वापर केला गेला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज गांडूळ खताचे फायदे बघितले. तसेच गांडूळ खत आपण आपल्या जमिनीत किती प्रमाणात वापरले पाहिजे, तर गांडूळ खत हे आपण एकरी 2 टनापर्यंत आपण आपल्या जमिनीत वापरले गेले पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तर अशा प्रकारे आपण जर गांडूळ खताचा वापर आपल्या जमिनीत केला तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला फायदा होईल व उत्पादनात देखील आपली वाढ ही होईल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण गांडूळ खताविषयी माहिती बघितली. ती माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.